अक्षता आगसकरला न्याय द्या, नराधम आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशा संतप्त मागण्या वाशीगाव ग्रामस्थ महिला व पुरुषांनी आक्रोश आंदोलन करीत केल्या. वाशीगाव प्रेमनाथ भगत चौकात माजी विरोधी पक्षनेता दशरथ भगत यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेता निशांत भगत, समाजसेवक संदीप भगत, माजी नगरसेविका फशीबाई भगत व तसेच वैजयंती भगत यांच्या उपस्थितीत सदर आक्रोश आंदोलन संपन्न झाले. यावेळी पुरुष व महिला मोठ्या संख्येने आंदोलनात सामील झाल्या होत्या. अक्षताला न्याय मिळवून देण्यासाठी प्रसंगी पोलीस मुख्यालय किंवा मंत्रालयावर मोर्चा काढू असा इशारा निशांत भगत यांनी दिला. पोलिसांनी ह्या प्रकरणात दाखविलेल्या निष्क्रियतेबद्दल निषेध व्यक्त करण्यात आला. सध्याच्या मिसिंग कायद्यानुसार चोवीस तासानंतर तक्रार नोंदवली जाते. यावरही उपस्थित नागरिकांनी आक्षेप नोंदवीत हा कायदा त्वरित बदलावा अशी जोरदार मागणी केली. NEWS SHAHI चॅनल स्वतः स्वर्गीय अक्षता आगसकर यांच्यासाठी सुरू असलेल्या न्यायाच्या लढाईत सामील आहे.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
ते शिलफाट्याला तिथे वडापाव खातानाचे जर आपल्याला फुटेज भेटले असतील तर त्याचे पुढचे फुटेज आणि त्याचे पुढचे आरोपी हे शोधण्याचं काम हे पोलीस प्रशासनाने केलं पाहिजे. कारण जसं मी उल्लेख केला की नवी मुंबई किंवा या आगरी समाजाच्या पूर्ण या पट्ट्यामध्ये कुठेही अशी घटना घडलेली नसताना जर अशी घटना घडली असेल तर त्याची सखोल चौकशी आणि केलेल्या कृत्याचा हा अत्याचार केलेला असेल तर त्या लोकांना सजा झालीच पाहिजे अशी आमची या ठिकाणी सर्वांची मागणी आहे. आणि म्हणून आपण सर्वजण अक्षता आगसकर या महिलेला न्याय न देता आपण हा आपल्या समाजामध्ये असलेल्या प्रत्येक महिलेला न्याय देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.
असं सगळंच करत असताना ती बिचारी गप्प होती. सहा वर्ष गेले, भाऊ माझा पैसेही तिला महिन्याच्या महिन्याला पाठवायचा याच्यातून, तरी पण त्या लोकांनी तिला व्यवस्थित नावं दिलं नाही. तिला नुसती सासू बोलतच राहायची, बोलतच राहायची. मुलगा झाला तरीही तिला टॉर्चर करत आहे. ट्रीटमेंटही आमच्या भावांनी करून घेतली नव्हता होत तरी तरी पण बिचारीला सुखाने राहून नाही गेली आणि शेवटी आज तिच्यावर आज दिवस आला. आज ती तिकडे या चला मानसिक चलातून गेली नसती तर आज दिवस आम्हाला बघायला भेटला नसता आणि आमची मुलगी आम्हाला गमवायला लागली नसती.
माझ्या भाचीजवळ असं झालं, मी पोलिसांना काय सांगू शकते, काय नाही सांगू शकत, कारण पोलिसांनी आम्हाला काही सहकार्य केलं नाही. आज पोलिसांनी सहकार्य केलं असतं हा आमची भाची आमच्या जवळ आज घरात असती. दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, का पोलिसांचं का म्हणून का प्रोत्साहन नव्हतं, काही प्रोत्साहन नव्हतं झाला.
आम्ही शनिवारी पोलीस कंप्लेंट केली का म्हणून पोलिसांनी कंप्लेंट का नाही केलं, तपास केली असतं पोलिसांना सिक्युरिटी पाहिजे होती ना काहीतरी मुलीची.
तिच्या सासरच्यांना माहिती होतं. ते तेवढं दुःख घेऊन ती बिचारी शनिवारी सकाळी बाहेर पडली आणि त्या मंदिरात देवाच्या आश्रयासाठी तिथे गेली आणि त्या नराधमांनी तिचा फायदा घेतला, तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला. आणि ह्या सर्वाची वाच्यता होऊ करत होते, तरी सुद्धा तिला संसार करायचा होता म्हणून ती त्यांच्या घरात नांदत होती. पण त्यांच्या घरच्यांनी, त्याच्या तिच्या सासरच्यांनी फक्त पैशासाठी तिला ठेवली होती. एवढा जात सहन करून सुद्धा ती मुलगी तिथे नांदत होती. त्या लोकांना सासरच्या
अक्षता म्हात्रे यांना प्रथमतः आम्ही वाशीगावच्या वतीने, नवी वतीने श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचे जे काही मारेकरी आहेत त्यांना जास्तीत जास्त शासन व्हावं, कठोर शिक्षा व्हावी अशी या ठिकाणी मागणी आहे. ही समाजाची हानी आहे आणि ही समाजाची हानी होऊ नये म्हणून कायदा अधिक सक्त व्हावा. आम्ही ह्या ठिकाणी ह्या दुर्दैवी घटनेचा आम्ही निषेध करतो. आम्ही ह्या ठिकाणी ह्या हा जो तपास आहे हा तपास योग्य दिशेला आणि उचित दिशेला जावं यासाठी आम्ही राज्य शासनाकडे पत्राद्वारे आम्ही मागणी करणार आहोत. आणि हा जो तपास आहे या तपासामध्ये किंचित असा किंतु राहणार नाही असा आम्हाला भरोसा आहे, कारण पोलीस हे त्यांचं कार्य करत असतात आणि आमचा विश्वास आहे.
निषेध असो, निषेध असो.
संपादक अनिल कुमार बाळे यांचा रिपोर्ट.